आधी भेटला तसाच आहे. हा बघा शिगेवर चावतोय तो. हे बघा जोडपा आपल्याला भेटलेला, नवरा बायको. हा बघा, हा मोठा आहे तो बोंडे आहे आणि ही कुर्ली आहे. जबरदस्त. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही असंच आलोय टाइमपास म्हणून चिंबोऱ्यांना आणि हा बघा आकडा आणलेला आहे. तर बघूया आपल्याला आज किती चिंबोरी भेटतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. आणि इकडे समोर बघा व्ह्यू बघा, मस्त पाणी पण खाली गेलेलं आहे आणि हा बीच आहे आमचा. मित्रांनो पहिला आपल्याला चिंबोरा भेटलेला आहे आणि तो छोटा आहे. साईज बघा, हा बघा काय बसलेला आहे बघा इथे. हा बघा चिंबोरा भेटला इथे. अरे ये बाहेर, छोटा आहे, येतच नाही बाहेर.
आपल्या साईडला चल.
हा बघा छोटा चिंबोरा भेटलेला आहे, जामच छोटा आहे. पकडलेला शेपटी. मित्रांनो अजून एक चिंबोरा भेटलाय. हा बघा, याची साईज बऱ्यापैकी आहे. ये वरती तर. हा बघा कुर्ली आहे, कुर्ली. हा कुर्ली आहे. त्याला आपण बांधून घेणार आहोत.
ही बघा कुर्ली, खडपी कुर्ली. मित्रांनो आपल्याला चिंबोरा भेटलेला. हा बघा इथं बसलेला आहे. हा हो, हा बघा साईज पण एकदम भारी आहे त्याची. हे वर बघ, हा बघा जोडपा आहे, जोडपा. कुर्ली पण आहे. आणि हा भोंड्या आहे, जोडपा यांचा जोडपा. बघा शिगेवर चावतोय बघा असा. हा बघा साईज बघा कसली आहे, जबरदस्त. भोंड्या आहे भोंड्या. हे बघा जोडपा आपल्याला भेटलेला, नवरा बायको. हा बघा हा मोठा आहे तो भोंड्या आहे आणि ही कुर्ली आहे, जबरदस्त. आणि मित्रांनो हा बघा इथं अजून एक चिंबोरा भेटलेला आहे. ही आपली दोन आहेत आणि हा बघा इथं बसलेला आहे. तुम्हाला साईज दाखवतो याची, एकदम मोठ्या साईज आहे. हा बघा उचलतो, थांबा एक मिनिट. मित्रांनो चिंबोऱ्याची साईज बघा, हे बघा साईज बघा याची. आणि हा पण जोडपाच आहे, हा पण जोडपा भेटलेला आहे आपल्याला. चलो हे बघा ही कुर्ली आहे आणि हा भोंड्या आहे. हा बघा याची पण साईज बघा कसली आहे. आधी भेटला तसाच आहे. हा बघा शिगेवर चावतोय तो. साईज बघा कसली आहे चिंबोऱ्याची, एक नंबर. ती हे बघा हा भोंड्या, ही कुर्ली. याला पण आता बांधून घेतो.
मित्रांनो, हा बघा लाल भडक आणि माल कडक, जबरदस्त साईज आहे. आणि तिकडं बघा अतुलला पण भेटलेला आहे चिंबोरा. हा बघा
नाही ते सोडत आहेत दुकान.
मस्त साईज आहे याची पण. काढ त्याला बाहेर, जोड पण आहे ना. हा बघा कसं चावतंय बघा शिगेवर, जबरदस्त साईज आहे याची पण. भानतस काय?
नाही.
आपण आज असंच आलेलो पण आपल्याला मस्त चिंबोरी भेटली, आपलं काम झालेलं आहे. आता झालेली आहे संध्याकाळ आणि आम्ही चाललो आता घरी आणि आपली चिंबोरी पकडून झालेली आहे. आणि हे बघा आपली चिंबोरी आज भेटलेली, बघा एकदम लाल भडक आहेत, माल कडक. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.